मित्र हो, राज्य विधिमंडळाचं अधिवेशन संपण्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. या अधिवेशनामध्ये अनेक माहोल तापवणाऱ्या मुद्द्यांना दोन्ही बाजूंनी स्पर्श केला गेला, पण त्यातही सगळ्यात महत्त्वाचा होता तो पत्रकार prashant koratkar याने शिवछत्रपतींचा केलेला आणि छत्रपती संभाजीराजेंचा केलेला जो अपमान होता त्यावरून माहोल काही काळ तापला. हा जो prashant koratkar आहे याला आता कोर्टात हजर केलं जातं. हा व्हिडिओ शूट होईपर्यंत त्याला दोन पर्याय त्याच्या समोर असणार आहेत. एक तर त्याला पोलीस कोठडीत पाठवलं जाणार आहे किंवा न्यायालयीन कोठडीत पाठवलं जाणार आहे. हा जो prashant koratkar आहे याने अक्षम्य गुन्हा केलेला आहे आणि त्यामुळे एरवी कोल्हापूरचा नाद खुळा म्हणणाऱ्या कोल्हापूरकरांनी अस्सल कोल्हापुरी पायतान पायातलं हातात घेत या पोलीस ठाण्याच्या बाहेर हजारोंच्या संख्येने गर्दी केली होती. हा संताप एका शिवद्रोहीच्या बद्दलचा आहे, पण त्याच वेळेला हा संताप आपल्या दैवताला ठेच पोचवणाऱ्या किंवा त्या आपल्या दैवताच्या महात्म्याला छेडछाड करू पाहणाऱ्या एका पत्रकारालाही आहे, हे आपण इथे विसरायला नको. लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत त्यापैकीचा माध्यम हा एक स्तंभ आहे, पण आम्ही पत्रकार मंडळी ज्या पद्धतीत काम करतोय किंवा वागतोय वावरतोय हे पाहिल्यानंतर कोल्हापूरकर खरंच बरोबर होते का? आणि या अशा कोल्हापूरकरांच्या कोल्हापुरी पायतानाचा प्रसाद जर prashant koratkarला आज देऊ केला होता कोल्हापूरकरांनी, तर त्यांचं काय चुकलं? कारण खादी आणि वर्दी दोन्ही झाली आहेत सस्ती, म्हणून प्रशांतला चढली मस्ती असंच त्याचं वर्णन करायला हवं. काय आहे या Prashant Koratkarचं हे संपूर्ण प्रकरण आणि त्याला नेमकी 29व्या दिवशी अटक करून त्याला 30व्या दिवशी न्यायालयात का हजर केलं जातंय, याच्या मागचं राजकारण आणि प्रशासन मी आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. मित्र हो, Prashant Koratkarने राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत, मासाहेब जिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजीराजेंच्या बाबतीत जी टीका टिप्पणी केली होती किंवा जे वक्तव्य केलं होतं, त्याचबरोबर त्याने इतिहासकार इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. या संदर्भातली एक तक्रार ही या Prashant Koratkarच्या विरोधात कोल्हापूरमध्ये दाखल करण्यात आली होती.
तो दिवस होता 25 फेब्रुवारी 2025. संध्याकाळच्या वेळेला ही तक्रार दाखल झाली होती आणि आज 25 मार्च 2025ला बरोबर एक महिन्यानी त्याला कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे. आता आम्ही आमच्या काही माध्यमांमधल्या सहकाऱ्यांनी हा दुबईला पळून गेला prashant koratkar आणि तो आता दुबईत पोलिसांना गुंगारा देऊन पोचला असल्यामुळे आता त्याला पोलीस पकडू शकणार नाहीत, अशा स्वरूपाच्या काही बातम्या अगदी अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या माध्यमकर्मींनी आणि माध्यमांनी दाखवल्या होत्या. या सगळ्यांचं काल हसं झालं, कारण पोलिसांनी तेलंगणातून या prashant koratkarला अटक केली. आता हा prashant koratkar कोण आहे? तर prashant koratkar हा नागपूरमधला एक पत्रकार आहे, माध्यमांमधला एक प्रतिनिधी आहे आणि साधारण आपल्याला आठवत असेल याचा जर प्रवास आपण पाहिला तर प्रसिद्ध आज तक वाहिनीचा हा स्ट्रिंजर होता. त्यानंतर तो बराच काळ वेगवेगळ्या वाहिन्यांमध्ये होता. तो जय महाराष्ट्रमध्ये होता, तो IBN Lokmat या वाहिनीमध्ये होता, त्याचप्रमाणे तो बराच काळ न्यूज एक्सप्रेसमध्ये सुद्धा होता. पत्रकार म्हणून त्याने नागपूरचा ब्युरो चीफ अशी जी काही भूमिका किंवा पद जे स्वीकारायचं असतं किंवा ज्याच्यावर काम करायचं असतं त्यावर त्याने काम केलं आणि त्यामुळे नागपूर हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला आहे. दोन मोठे देशातला आणि राज्यातले नेते तिथे राहतात. संघाच्या मुख्यालयाशी संबंधित आपण आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न अनेक मंडळी करत असतात आणि अनेक पत्रकार असे आहेत की त्यांना नेता दिसला की ते सांगतात आज भेटलो होतो त्यांना. नेत्याने त्याच्याकडे बघून रस्त्यात कुठे जरी स्मितहास्य केलं तर जेवायला भेटलो होतो, बराच वेळ गप्पा झाल्या, अशा डिंग्या मारणारे अनेक पत्रकार असतात. तर हा prashant koratkar त्यापैकीच एक होता. prashant koratkar याची पत्रकार असल्यामुळे पोलीस प्रशासनामध्ये आणि सरकार दरबारी ओळख असणं स्वाभाविक आहे. कारण जर आपण प्रिंटच्या पत्रकारांचा म्हणजे वृत्तपत्रातल्या पत्रकारांचा विचार केला आणि वाहिनीतल्या पत्रकारांचा विचार केला तर याच्यातला जो महत्त्वाचा फरक आहे तो असा आहे की जी वृत्तपत्रांमधले पत्रकार आहेत हे बहुधा गर्दीमध्ये किंवा समूहामध्ये नेत्यांना भेटत असतात, पण माध्यमांमधले प्रतिनिधी म्हणजे दूरचित्रवाहिनी माध्यमांमधले प्रतिनिधी हे बऱ्याचदा अँटी चेंबरमध्ये किंवा आवाज नको म्हणून, साहेबांना डिस्टर्ब नको म्हणून एका बाजूला वेगळ्या ठिकाणी स्वतंत्र ठिकाणी भेटत असतात. मग या स्वतंत्र ठिकाणी भेटण्याचा एक रॅपो तयार होतो. आता या सगळ्या फेजमध्ये मी काम केलेलं असल्यामुळे यातलं सगळं चांगलं आणि वाईट दोन्ही थोडीशी माहिती ठेवण्याचा प्रयत्न मी करत असतो आणि त्यानुसारच मी हे आपल्यासमोर मांडतोय. तर या prashant koratkarचं पोलीस प्रशासनामध्ये असलेलं जे काही स्थान होतं, मैत्री होती, त्यातून त्यांनी काही पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करताना प्रचंड पैसे कमावले आणि त्याच्याकडे असलेल्या आलिशान गाड्या, त्याच्याकडे असलेल्या गोष्टी या सगळ्या त्यातून आल्या. हा त्याचा वैयक्तिक भाग झाला. पण त्या या सगळ्या गोष्टीमुळे आपण काही वाटेल ते केलं तरी आपलं कोणी काही बिघडवू शकत नाही असं या Prashant Koratkar ला वाटत होतं आणि त्यातून त्यांनी इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्याची तक्रार दाखल झाली जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणि मग त्याचबरोबरीने त्याने जे काही वक्तव्य केलं होतं ते तर अत्यंत चीड आणणारं आणि संतापजनक होतं. तो संताप आज कोल्हापूरमध्ये पाहायला मिळाला. बघा, कोल्हापूर हा मला आवडणारा किंवा आपल्या कोणालाही आवडणारा असा तो भाग आहे. याचं कारण असं आहे, त्या मातीची मजाच और आहे, त्या मातीचा नादच खुळा आहे असं आपण कोल्हापूरबद्दल म्हणू शकतो. मग तिथला तांबडा पांढरा असू द्या, तिथली मातीतली कुस्ती असू द्या किंवा तिथली फुटबॉलची मॅच असू द्या, कुठल्या गोष्टीमुळे कोल्हापूरकरांना आनंद होईल आणि कुठल्या गोष्टीमुळे त्यांची तळपायाची आग मस्तकात जाईल हे तुम्ही काही सांगू शकत नाही. अशा पद्धतीचं कोल्हापूरकरांचं एक वागणं असतं आणि बहुधा तीच त्यांची ओळखही असते. आणि त्यामुळे इथल्या फुटबॉलच्या मॅचवरून जर दंगल झाली तर पोलीस प्रशासनाचं घामटं निघतं. आज तेच कोल्हापूरकर रस्त्यावर उतरले, कारण त्यांच्या दैवताच्या बद्दल, समस्त हिंदुस्थानच्या दैवताबद्दल आणि हिंदूंच्या मानबिंदूबद्दल या Prashant Koratkar ने अत्यंत आक्षेपार्ह असं वक्तव्य केलं होतं. हे वक्तव्य केल्यानंतर त्याला खरं तर पोलीस प्रोटेक्शन होतं, त्या पोलीस प्रोटेक्शन मधून तो पसार झाला आणि त्यानंतर तो चंद्रपूरच्या दिशेनं गेल्याची माहिती ही पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच त्याच्या पत्नीने सांगितली. पण मित्र हो, या Prashant Koratkar ला अटक झाली ती कोल्हापूरपासून जवळपास 1370 किलोमीटरवर अटक झाली आणि त्याची बातमी कोणी दिली आपल्याला माहिती आहे का? त्याची बातमी दिली एका बुकीने. मी जे आपल्याला सांगतोय ना, आमच्यातले काही पत्रकार जे अनेक गोष्टींमधून पैसे कमवतायत किंवा पत्रकारिता सोडून अनेक गोष्टी करतायत, त्याचं एक उत्तम उदाहरण हा prashant koratkar आहे. कारण तो ज्या वेळेला चंद्रपूरला गेला तिथून तो तेलंगणापर्यंत जाईपर्यंतचा आणि त्याचा चंद्रपूरमधला निवासाचा खर्च वगैरे या सगळ्या गोष्टी एका बुकीने केल्या अशी आता माहिती पोलिसांना मिळालेली आहे आणि या बुकीनेच त्याची टीप दिली. आता बघा, एक पोलिसांच्या बदल्या करणाऱ्या मोठ्या IPS अधिकाऱ्यांच्या बदल्या करणारा एक पत्रकार बुकिंगच्या बडदास्ताने किंवा बुकिंगच्या खर्चाने आपलं जे काय पलायन आहे ते सांभाळण्याचा प्रयत्न करतोय. हा विरोधाभास आपल्या लक्षात आपण घेऊ शकता. आता याला बरोबर 25 दिवसांनी का अटक झाली ते मी आपल्याला सांगतो, कारण हा अजूनही सुरक्षित राहिला असता. आता अनेकांना असं वाटतंय की prashant koratkar नागपूरचा आहे, तो तिथला ब्युरो चीफ होता आणि त्यामुळे तो देवेंद्र फडणवीसांच्या जवळचा आहे म्हणून त्याला अटक होत नव्हती. तर मित्र हो, असं काही नाहीये. prashant koratkar हा तसा थोडासा विक्षिप्तच आहे असं आपण म्हणू शकतो, इतकं त्याचं आपण वर्णन करू शकतो. अन्यथा अशी शिवछत्रपतींबद्दलची वक्तव्य एक पत्रकार करतो, त्यातही तो मराठी पत्रकार करतो, हे सगळं न समजण्यापलीकडचं आहे. आणि मग त्यामुळे एरवी इतिहासावर बोलणारी जी काही मंडळी होती विधिमंडळातली किंवा समाजातली, या सगळ्यांनी याचा खरपूस समाचार घेतला. आता याला काल पोलिसांनी ज्या वेळेला ताब्यात घेतलं तेलंगणामधून, त्यावेळेला बातमी आली, त्यावेळेला विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होतं आणि तो जवळपास 13-13.5 तासांचा प्रवास करून त्याला कोल्हापूरला आणण्यात आलं. आणि कोल्हापूरला आणल्यानंतर आज सकाळी 8 वाजता त्याला कोल्हापूर पोलिसांच्याकडची जी काय प्रक्रिया असते एक गुन्हेगार त्यांच्या हाती देण्याची, तर ती पार पडल्यानंतर आता जवळपास 4 तासांनी त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. त्यावेळेला हजारोंचा जमाव तिथे जमलेला होता आणि या जमावाचं म्हणणं असं होतं की Prashant Koratkar ला आमच्या हाती द्या. तर पोलीस काही असं देऊ शकत नाहीत, याच्यापेक्षा भयंकर गुन्हेगार जरी असला तरी पोलीस काही असं करू शकत नाहीत. त्यामुळे कोल्हापूर पोलिसांनी त्यांचं काम चोख बजावलं. दोन्ही बाजूला गाड्या लावण्यात आल्या, त्यामुळे अनेकांना असं वाटलं की याला मुख्य दरवाजातून घेऊन जात आहेत. तिथे कोल्हापूरकर थांबले होते, ते आपल्या हातातल्या कोल्हापुरी चपला काढून त्याला शिव्यांचा भडीमार करत होते, घोषणा देत होते. आणि हे सगळं सुरू असताना पोलीस मात्र त्याला न्यायालयात नेण्याचा प्रयत्न करत होते. आता हे सगळं सुरू असण्याचं कारण 25 मार्चला हे घडलं, त्या घटना घडली 25 फेब्रुवारीला, अटक झाली 25 मार्चला आणि प्रक्रिया 25 मार्चला 1 महिन्याने सुरू झाली. याचं कारण असं आहे की आता कुणाल कामराला आणायचं आहे. कुणाल कामरा याने नरेंद्र मोदी यांच्याबद्दलही जे काही टीका टिप्पणी केलेली आहे ती सुद्धा संतापजनकच होती. पण भाजपचे लोक बघा, जोपर्यंत नीट चाललंय ना तोपर्यंत भाजपच्या लोकांना फार काही त्याच्यामध्ये डोकं घालायचं नसतं, पण संधी मिळाली की मग मौके पे चौका कसा मारायचा हे याचं उत्तम उदाहरण हे भाजपची नेते मंडळी आहेत. आता या कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांच्यावरती केलेली जी विडंबनात्मक कविता आहे, तर ही कविता ज्या वेळेला बाहेर आली किंवा ती ऐकली गेली आणि त्याच्यावरून जो काय कल्ला झाला, शिवसैनिकांनी तोडफोड केली, त्यांच्यावर केसेस झाल्या, त्यानंतर हा कुणाल कामरा पॉंडिचेरीला पळून गेल्याचं सांगितलं. आता त्याला जर पॉंडिचेरीवरून आणायचं असेल आणि मोदींची शाबासकी मिळवायची असेल तर आधी Prashant Koratkar ला उचलावा लागेल, कारण शिवछत्रपतींबद्दल टीका टिप्पणी किंवा आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्याला तुम्ही पकडत नाही आणि कुणाल कामराला तुम्ही लगेच पकडून आणता, हा कुठला न्याय? असा प्रश्न गृह मंत्रालयाला, पोलीस प्रशासनांना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विचारला जाऊ नये याच्यासाठी या Prashant Koratkar ला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. आता Prashant Koratkar ला ज्या पद्धतीची कारवाई केली जाईल त्यानंतर जसं काल निलेश राणे म्हणाले की कुणाल कामरा कुठेही भेटला तरी त्याला आम्ही ठोकणार, तर आता प्रशांत कोरटकरच्या बाबतीत काय होणार, त्याला जामीन कधी होणार? कारण त्याचा अंतरिम जामीन जो आहे तो फेटाळण्यात आला होता. अंतरिम जामीन फेटाळल्यानंतर आज आता त्याला अटक झाल्यावर त्याला जेव्हा न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे त्यावेळेला त्याला एक कस्टडी तर मिळणार आहे, पण या कस्टडीमधून इतर जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं मिळवणं गरजेचं आहे. कारण हा बुकी कोण आहे, या बुकीला त्याने का मदत केली, कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या प्रशांत कोरटकरने केल्या, आता देवेंद्र फडणवीस हे त्याला पाठीशी घालतायत असं जे सांगितलं जात होतं मित्रांनो, त्याचं कारण सांगतो. मध्यंतरी म्हणजे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये काहीसे संबंध ताणले गेले होते असं नागपूरमधली मंडळी आणि महाराष्ट्राच्या राजकारणातली मंडळी दबक्या आवाजात सांगतात, त्यावेळेला हा prashant koratkar नितीन गडकरींना चिमटे काढण्याचा प्रयत्न करत होता आणि ते चिमटे लक्षणीय होते, कारण माध्यमांमध्ये काम केल्यामुळे त्याला नेमकं कसे चिमटे काढायचे हे माहिती होतं आणि त्यामुळे हा गडकरींना चिमटे काढतोय म्हणजे हा फडणवीसांचा आहे असा एक ग्रह नागपूरमधल्या काही मंडळींनी करून घेतला आणि त्यामुळे हा फडणवीसांचा माणूस आहे अशा पद्धतीचं एक स्टिकर त्याला चिटकवून लावलं. पण हा कोणाचाही माणूस नाहीये, हा विक्षिप्त आणि विकृत आहे. त्यामुळे पोलिसांनी, न्यायालयाने याच्यावर आता कारवाई करणं हे तितकंच गरजेचं आहे. पण आपल्याकडे होतं काय की कारवाई होऊन माणूस आला की त्याला एक प्रतिष्ठा मिळते. आता ही प्रतिष्ठा आपल्या शिवछत्रपतींचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला मिळू द्यायची आहे का? आणि जर ती मिळू दिली तर ती तुम्ही आम्हीच मिळू देणार आहोत. मग तो पत्रकार असो, पोलीस असो, राजकीय नेता असो, कोणी असो, त्याला ही प्रतिष्ठा मिळू द्यायची नाहीये. ह्या संकल्प आपण सगळ्यांनी शिवप्रभूंची शपथ घेऊन करायला हवं, कारण उद्या कोणीही उठेल आणि काही बोलेल हे टाळण्यासाठी आणि कोणीही उठेल आणि कोणालाही धमकी देईल हे थांबवण्यासाठी प्रशांत कोरटकरला अद्दल घडणं गरजेचं आहे. मग खाकी आणि वर्दी किती जरी सस्ती झाली आणि कुठल्याही पत्रकाराला किंवा माध्यमकर्मीला मस्ती आली तर ती मस्ती उतरवण्याची ताकद ही समाजामध्ये आहे आणि त्यामुळे जनता जनार्दन आहे असं म्हणत आता प्रशांत कोरटकरचं काय करायचं हे हा समाजच ठरवणार आहे आणि कायदाही ठरवणार आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रशांत कोरटकरला आपण पत्रकार असल्याची, आपण बड्या नेत्यांमध्ये आणि राजकारण्यांमध्ये उठबस करत असल्याची, पोलीस प्रशासनामध्ये आपलं वजन असल्याची आणि बुकिंगसारख्या अनेक अवैध धंदे करणाऱ्यांबरोबर आपली दोस्ती यारी असल्याची एक मस्ती आली होती. ही मस्ती उतरवण्या इतका कायदा नीट ओळखीचा करून देणं ही आता फडणवीसांची गरज आहे. अन्यथा कोरटकर फडणवीसांचा आहे हे जे काही दबक्या आवाजात बोललं जात होतं ते अगदी जोरकसपणे बोललं जाईल. फडणवीस त्याची काळजी घेतील इतकी आपण खात्री बाळगूया आणि इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राच्या पाठीशी उभं राहा. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि सतत आमच्या संपर्कात राहा. राज्याच्या राजकारणातली आणि प्रशासनातली अचूक आणि बित्तम बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.